नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक बाजरीची भाकर थापण्याचे 50 रुपये घेतले जातात. हे ऐकून मला तर आश्चर्यच वाटले, तुम्हालाही वाटलं का? तर हे काही परवडण्यासारखं नाही आहे. तर तुम्हालासुद्धा भाकरीचा कोणताही प्रकार खायला आवडतोय पण ती करता येत नाही ना, तर ती कशी बनवायची त्याची अगदी सोपी आणि सर्वांना जमेल अशी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्याबरोबरच नाशिकचा एक प्रसिद्ध आमटीचा पदार्थसुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण इथे 2 वाट्या शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे मीडियम गॅसवर आपल्याला खमंग भाजायचे आहे. आता खमंग म्हणजे काय, तर शेंगदाणा वरून सुद्धा काळा झाला नाही पाहिजे आणि आतपर्यंत तो शिजला सुद्धा पाहिजे, असा तो आपल्याला भाजायचा आहे. तर ते शेंगदाणे मी भाजून काढून घेतले. त्याच्यानंतर आपण इथे एक मोठा चमचा तीळ घातले आहे. तर तीळसुद्धा आपण फुटेपर्यंत छान ते असे भाजून घ्यायचे. त्यानंतर इथे मी 10-12 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक मूठ कोथिंबीर घालून ना याचं छान असं वाटण करून घेतलं आहे. हिरव्या मिरचीचं कच्चीच मिरची इथे वाटलेली आहे, मी भाजून वगैरे घेतलेली नाही. तर हे वाटणसुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून ठेवूया. आणि त्यानंतर मी इथे जे आपण शेंगदाणे भाजून घेतले ना त्याची सालं काढून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. तर शेंगदाणे असे भाजायचे आपल्याला की ते आतपर्यंतसुद्धा लाल भाजले गेले पाहिजे आणि वरूनसुद्धा चांगले लाल भाजले गेले पाहिजे. खूप जास्त काळे करायचे नाही किंवा खूप जास्त लालसुद्धा करायचे नाही. खूप जास्त तुम्ही कच्चे ठेवले ना तर आमटीचा रंग पांढरट येतो आणि मग ते नाही का खातानासुद्धा नाही का शेंगदाण्याचा तो कच्चेपणा आपल्याला जाणवतो. तर इथं एक वाटी शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यात घातले आहे आणि त्याच्याबरोबर जे तीळ भाजून घेतले ना ते सुद्धा घालायचे. आणि त्याच्याबरोबर मी इथे एक मूठभर अजून कोथिंबीर घातली आहे. आपण हिरव्या मिरचीच्या वाटणातसुद्धा कोथिंबीर घातली आणि इथे सुद्धा कोथिंबीर घातली आहे. तर हे जे नाशिकचा पदार्थ आहे ना हा, याला झिरकं म्हटलं जातं आणि आमच्या गावाकडे याला शेंगदाण्याची आमटी वगैरे म्हणतात. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण करायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालता आपल्याला हे मस्त असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडही ठेवायचं नाही आणि खूप जास्त बारीकसुद्धा वाटण करायचं नाही. तर इथे कढाई तापायला ठेवली आहे, त्यात 2-3 चमचे तेल घालायचं. मोहरी आणि जिरं घातलं आहे एक छोटा चमचा. ते फुललं चांगलं की त्याच्यानंतर कांदा घालायचा. तर कांदा आपल्या आवडीनुसार घालायचा आहे, म्हणजे झिरक्यामध्ये कांदा वगैरे घातला जात नाही पण मी घालते. तर मी इथे कांदा घातला आहे आणि कांद्यानंतर आपण 10-12 कढीपत्त्याची पानं घातली आहे आणि थोडंसं हळद घातली आहे एक छोटा चमचा. आता कांद्याचा रंग जरा बदलला ना, थोडासा लालसर झाला कांदा की मग आपण त्याच्यामध्ये जे वाटण केलं हिरव्या मिरचीचं ते मी माझ्या चवीप्रमाणे 2 चमचे इथं घातलं आहे. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचं. तर नाही का म्हणजे झिरकं जेव्हा बनवतात ना तर ते थोडंसं नाही का झणझणीतच असतं, कारण आपल्या शेंगदाण्यालासुद्धा गोडवा असतो की नाही, त्यामुळे ते थोडं तिखट बनवायचं आहे. तर इथे मी 2 चमचे मिरचीचा वापर केला आहे आणि मिरची आता कच्ची असल्यामुळे आपल्याला ती छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि खाताना तो असं जाणवत नाही. तर त्यात थोडंसं कोथिंबीर घातलं आणि 2 ग्लास मी इथे पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार त्यात पाणी घालायचं आहे. आता त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्या पाण्याला की नाही 2-3 मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. असं छान उकळी आली ना की त्याच्यानंतर आपण जे वाटण तयार केलं की नाही शेंगदाण्याचं, तर ते आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे बघा, हे छान असं वाटण मस्त बनवलेलं आहे आपलं आणि मस्त असा आमटीचा सुगंधसुद्धा येतो आहे. तर ते आपण त्याच्यात घालायचं आणि घातल्यानंतर आपल्याला त्याच्यात ज्या गुठळ्या आहेत ना त्याच्या पडलेल्या, तर त्या मोडून घ्यायच्या आहे. गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर ते आमटी किंवा हे झिरकं जे आहे ते आपल्याला 5-1 मिनटं छान शिजवायचं आहे. तर शिजवतानासुद्धा काय करायचं, गॅस नाही का मीडियम ठेवायचा, मीडियम किंवा लो ठेवायचा आणि 5 मिनटं हे झिरकं छान शिजू द्यायचं. म्हणजे काय होतं, तो शेंगदाण्याचा आणि जे तीळ टाकले ना आपण त्याचा तो दाटसरपणा त्याला येतो आणि मस्त अशी खाताना मस्त लागतं हे झिरकं. तर नाशिकला जेव्हा हा पदार्थ बनवला जातो ना तर त्याच्यात नाही का फक्त शेंगदाण्याचाच वापर करतात, त्याच्यात तीळ वगैरे घालत नाही. तर त्याचं झालं असं की नाशिकच्या एका कार्यक्रमात एका काकूंसोबत भेट झाली आणि त्यांच्यासोबत ना स्वयंपाकाच्या गप्पा चालू असताना त्यांनी त्यांचा जो नाशिकचा पदार्थ आहे तो मला सांगितला आणि त्यांनी त्यांची पद्धत जेव्हा सांगितली ना तर त्या पद्धतीने मी आज बनवण्याचा प्रयत्न केला आणि खाऊनसुद्धा बघितला. अतिशय छान लागतं. म्हणजे हे घातल्यानंतर जे तीळ घालतो ना आपण त्याच्यात, तर तीळ घातल्यानंतर त्याची अधिकच छान चव येते. तर तसं तुम्हीसुद्धा बनवून बघा. तर आपण इथे ना लगेच भाकरीची तयारी केली आहे. तर भाकरीला पीठ घेतलं, त्यात चिमूटभर मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून असं सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे. आणि हे पीठ छान असं कालवून झालं ना की 2-3 मिनटं त्याला आपण ना असं छान असं मळून घ्यायचं, कारण जास्त तुम्ही जेवढं मळाल ना पीठ तेवढा त्याचा लवचिकपणा वाढतो आणि भाकर थापताना वगैरे ना कडा त्याच्या ज्या असतात ना त्या चिरत नाही किंवा फाटत नाही आणि असं केल्याने भाकर टम्म अशी फुगते. तर आपण मस्त असं पीठ मळून घेतलं आहे. छान मळायचं पीठ. पीठ मळण्यासाठी थोडा जास्त वेळ द्यायचा आहे आपल्याला. हीच एक चांगली ट्रिक आहे. तर त्याचं झालं असं की आमची कामवाली मावशी आहे, तर त्या की नाही एका ठिकाणी भाकरी थापण्याचं काम करतात ना, तर एका भाकरीचे 50 रुपये चार्ज करतात. तर ते ऐकून मला तर आश्चर्यच वाटलं, म्हणजे भाकर थापणं इतकंही काही अवघड काम नाही आहे की तुम्ही 50 रुपये त्याचे द्यावे म्हणजे कोणाला. तर म्हणजे एवढं सोपं आहे की नाही, म्हणजे चपाती लाटण्यासारखंच काम आहे हे, खूप अवघड नाही आहे. फक्त पीठ चांगलं मळता आलं पाहिजे, तेवढीच एक ट्रिक आहे त्याच्यामध्ये. पीठ छान मळता आलं ना तुम्हाला, म्हणजे ते गिरणीतून दळून आणलेलं पीठ असू दे किंवा मग नाही का रेडीमेड पीठसुद्धा असेल ना, तर समजा रेडीमेड पिठाची तुम्ही भाकर करत असाल ना तर थोडंसं कोमट पाण्याचा वापर करायचा आणि गिरणीतलं पीठ असेल तर मग त्याला आपलं थंड पाण्याने मळलं ना तरीसुद्धा चालतं. तर आपण मस्त असं आपला तवा छान तापला आहे, त्याच्यानंतर भाकर त्याच्यावर घातली, त्यानंतर वरून थोडंसं पाणी लावून ते कोरडं पीठ आपण ओलं करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर भाकर एका बाजूने भाजली की दुसऱ्या बाजूने ती तव्यावर तशीच पालथी घालायची. तर हे बघा असं आता जेव्हा आपण पालथी घातली ना ही भाकर की काय करायचं मग गॅसची फ्लेम ना पूर्ण लो करायची. म्हणजे काय होतं, खालची पापडी आहे ना ती छान अशी कुरकुरीत भाजली जाते. म्हणजे तवा आपला अगदी आधीच तापलेला असतो आणि ती नंतर लो केल्यावर सुद्धा अशी छान मस्त आतपर्यंत भाजली जाते आणि खमंग अशी भाकरी तयार होते आपली. तर मी असं नाही का मस्त अशी भाकर लालसर जरा भाजून घेतली आहे. माझ्याकडे ना ही अशी भाजलेली भाकरच आवडते, म्हणजे खूप जास्त कच्ची वगैरे ठेवायची नाही, लालसर भाजायची, खमंगपणा येतो त्याला, म्हणजे चव खूप छान लागते भाकरीची. तर अशा मी दोन्ही भाकऱ्या करून घेतल्या आणि दोन्ही भाकऱ्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे. तुम्ही बघू शकताय किती छान भाकर तयार झाली आहे आपली. आता गरम गरम भाकर आपण नाही का एका प्लेटमध्ये नाही का मस्त अशी कुस्करून घ्यायची. म्हणजे आज झिरकं जेव्हा खाल्लं जातं ना तर ते एकतर भाताबरोबर खाल्लं जातं किंवा तुम्ही भाकरीबरोबरसुद्धा तो खाऊ शकता. म्हणजे असं काही नाही चपातीबरोबरही खाऊ शकता, पण भाकरीबरोबर त्याचं जे कॉम्बिनेशन लागतं ना ते इतर कोणत्याही म्हणजे भातासोबत किंवा चपातीसोबत लागणार नाही. तर ते तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. मस्त आपण भाकर कुस्करून घेतली, त्याच्यावर गरम गरम झिरकं घालायचं आणि मस्त कांद्याचा स्वाद घेत आपण ते झिरकं खायचं आहे. तर ही अतिशय सोपी रेसिपी आहे. याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही भाजीची आवश्यकता नाही, फक्त तेवढं कोथिंबीर आपल्याला जास्त याच्यामध्ये लागतं. आणि घरात समजा दुसरं काही नसलं ना, भाजी नसली ना, तर तरीसुद्धा तुम्ही ही भाजी अगदी झटपट 5 ते 10 मिनिटात बनवू शकता. शेंगदाणे भाजून ठेवलेले असेल ना तर झटपट भाजी तयार होते. आणि अशी आजची झणझणीत रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.